नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. बघा, आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे आपण काल एकोणीसशे पंच्याण्णव ला हर्षवर्धन पाटील निवडून आल्यानंतर त्यांच्या सोबत असलेले जे बावीस आमदार म्हणायचो आपण, ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यावर त्यांच्यावर कशी टिपका टिप्पणी केली जायची ते पाहिलं. तर आज आपण इंदापूर तालुक्यामधलं शंकरराव पाटलाचं एकोणीसशे बावन्न पासून जे राजकारण आहे, त्यानंतर काँग्रेस पक्षानेच राजेंद्र कुमार घोलप यांना जी पाच वर्षाची संधी दिली आणि त्यानंतर गणपतराव पाटील यांना दहा वर्षाची संधी दिली. तर यांच्या विरोधामध्ये एकच व्यक्ती असायचा, ते म्हणजे गणपतराव आवटे माळवाडीचे. गणपतराव आवटे यांचे देखील राजकीय कारकीर्द काय आहे त्याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, एकोणीसशे बावन्न पासून म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील हे शिक्षण घेऊन, एल एल बीचं शिक्षण घेऊन वकील म्हणून आणि इंदापूर तालुक्याला आले. त्या काळामध्ये बघा, स्वातंत्र्य सैनिक म्हणून नानासाहेब व्यवहारे यांचे वडील केरबा व्यवहारे यांना काँग्रेस पक्षाचं तिकीट आलं होतं, परंतु काय कारणामुळे ते गण ते शंकरराव बाजीराव पाटील यांना देण्यात आलं होतं. त्यानंतर मात्र बघा, शंकरराव पाटील हे इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये सलग एकोणीसशे म्हणजे नव्याण्णव पर्यंत ते राजकारणामध्ये सक्रिय राहिले सक्रिय राहिले. त्यांनी आमदारकी म्हणजे राज्यामध्ये महसूल मंत्रीपद भूषवलं, तसंच केंद्रात देखील गेले. ते केंद्रामध्ये म्हणजे खासदार देखील झाले होते बारामती लोकसभा मतदारसंघाचे. बघा, त्यानंतर त्यांचे जे प्रतिस्पर्धी प्रतिस्पर्धी जे होते हे गणपतराव आवटे माळवाडीचे. गणपतराव पाटील गणपतराव आवटे यांनी देखील हर्षवर्धन यांनी देखील शंकरराव बाजीराव पाटील यांच्या विरोधात विधानसभेच्या निवडणुका लढवल्या, परंतु त्यांना यश आलं नाही. म्हणजे जसं आता बघा, हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात प्रदीप गारटकर यांनी तीन वेळा निवडणूक लढवली, परंतु यश प्राप्त करता आलं नाही. तसंच गणपतराव आवटे यांनी देखील शंकरराव बाजीराव पाटील यांच्या विरोधात विधानसभेच्या निवडणुका लढवल्या, परंतु त्यांना यश आलं नाही. परंतु ते त्यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि जिल्हा परिषदेला ते निवडून आले आणि पुणे जिल्हा परिषदेचे ते उप अध्यक्ष म्हणून झाले होते. म्हणजे सभापती नाही तर उपाध्यक्ष झाले, म्हणजे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष असं उपाध्यक्ष झाले होते. परंतु बघा, गणपतराव आवटे यांचं देखील इंदापूर तालुक्यामध्ये चांगलं काम होतं, त्यांच्यासोबत देखील असंख्य कार्यकर्ते होते. आणि त्यांचा इतिहास असा म्हणजे गणपतराव आवटे जर इंदापूरला आले म्हणजे सरकारी गाडी, त्यावेळेस व्हाईस चेअर उपाध्यक्षाला देखील सरकारी गाडी होती. सरकारी गाडी जर घेऊन आले तर माळवाडीला जाणारा रस्ता नव्हता, तर ती गाडी इंदापूरमध्ये रेस्ट हाऊसला लावायची आणि तिथून ते चालत जायचे आणि सकाळ सकाळी पुन्हा चालत माघारी येऊन त्या गाडीमध्ये ड्रायव्हर सहित बसून जायचे. म्हणजे असं गणपतराव आवटे यांचा इतिहास आहे. तर यांच्यासोबत जे असणारे म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील यांचे काय कार्यकर्ते आणि गणपतराव पाटील गणपतराव आवटे यांच्यासोबत असणारे जे काय कार्यकर्ते त्यांचे देखील नाव आपण पाहू त्या काळातले, त्या काळात जे होते का त्यांच्यासोबत ते बघा. तानाजीराव पाटील म्हणून रेडणीचे एक होते कार्यकर्ते, ते त्यांच्यासोबत होते. तसंच रणवरे आप्पा निमसाखरचे शेतकरी संघटनेचं ते काम करायचे, ते देखील या नेत्यांच्या मागे होते. तसंच अच्युतराव पाटील बावड्याचे हे देखील त्या काळचे सक्रिय राजकारणामध्ये होते. विश्वासराव रणसिंग निमसाखर वगैरे त्या पट्ट्यामध्ये ते रणसिंग कुटुंब त्यांचं देखील नाव अग्रेसर घेतलं जायचं बघा. तसंच बाळा बाळासाहेब पाटील, तानाजी पाटील रेडणीचे हे देखील त्या काळामध्ये राजकारणामध्ये म्हणजे एकोणीसशे म्हणजे शंकरराव पाटलांचा जो काळ होता म्हणजे सत्तर पंच्याहत्तर ऐंशीचा त्या काळचे हे सगळे जुने कार्यकर्ते होते. तसंच सुभाष खोडे बोडणीचे हे देखील या शंकरराव पाटील आणि गणपतराव आवटे यांच्या म्हणजे त्या काळचे कार्यकर्ते होते. तसंच इंदापूर शहरातलं बघा आता जे गोकुळ शेठ शहा म्हणतो आपण ते ते देखील पूर्वीपासून शंकरराव बाजीराव पाटील यांच्यासोबत राजकारणामध्ये होते. बघा दुसरं भोसले, राजे भोसले म्हणून एक होते, ते देखील राजकारणामध्ये सक्रिय होते. तसंच बघा जंक्शनचे मोहोळकर गुरुजी, मोहोळकर गुरुजींचा देखील आपण इतिहास पाहिलेला. आता त्यांची मुलं देखील राजकारणात आहेत. ते हर्षवर्धन पाटील यांच्याच मागे होते, परंतु ते हर्षवर्धन पाटील यांना सोडून मला वाटतं ते दत्तामामा भरणे यांच्यासोबत विधानसभेपासून गेलेले आहेत बघा. त्यानंतर चांदू भोसले म्हणजे ज्यांचे आता ते मुलं आहेत संजू भोसले, डॉक्टर घनश्याम भोसले हे देखील शंकरराव बाजीराव पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा होते. त्यानंतर शर हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी होते, परंतु त्यांचे देखील काही जण दत्ता भरणे यांच्या पाठीशी गेलेले आहेत. त्यानंतर बघा अशोक पाटील, अशोक पाटील, पुन्हा महादेव बोडके, परत <clears throat> Mohite आप्पा, दंडवते गुरुजी अशी देखील नावं त्या काळच्या राजकारणामध्ये अग्रेसरपणे घेतली जातात. तसंच अच्युतराव पाटील, एकनाथराव हे एकनाथराव हेगडे हे देखील राजकारणामध्ये जुन्या काळचे लोक आहेत. तसंच वाघमोडे म्हणून काटीचे, आता जे विलास, आता जे वाघमोडे, विलास बापू वाघमोडे जे आपण म्हणतो त्यांच्याच भावकीतले एक वाघमोडे म्हणून होते, ते देखील त्या काळात राजकारणामध्ये जुने कार्यकर्ते म्हणून सक्रिय होते. पुन्हा विठ्ठल गुंडेकर काका, म्हणजे गुंडेकर काका इंदापुरातलं पिक्चरचं थिएटर, ते गुंडेकर काका देखील हर्ष शंकरराव बाजीराव पाटील यांच्या पाठीशी होते. तसंच कुतमेरे म्हणून एक होते बघा तिथले, ते देखील शंकरराव पाटील यांच्या पाठीशी होते. तसंच हनुमंतराव वाबळे, हनुमंतराव राव वाबळे यांचा देखील चांगला राजकीय परिचय त्या काळामध्ये होता. तसंच भिगवण परिसरामध्ये जर गेलो आपण तर रमेश जाधव, विठ्ठल बंडगर ही देखील शंकरराव बाजीराव पाटील यांचे कार्यकर्ते होते आणि यांचं देखील राजकारणामध्ये मोठं नाव होतं. परंतु आता ह्यांची जी मुलं आहेत ती मात्र काय राष्ट्रवादीमध्ये आहेत तर काय इकडं तिकडं म्हणजे असं झालेलं आहे. त्यानंतर बघा अंकुश पाडोळे कालठणचं, ते देखील नाव मोठं होतं. पांडुरंग जावळे हे नाव मोठं होतं, हे देखील लोक कधी काळी यांच्या मागं होते. तसंच बघा आता इंदापूर शहरामधनं जर आपण म्हटलं तर रत्नाकर मखरे हे इंदापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष झालते. कधी काळी हे देखील शंकरराव बाजीराव पाटील यांच्या सोबत सुरुवातीच्या काळामध्ये होते. त्यांना नगराध्यक्ष चिठ्ठ्या टाकून असं नगराध्यक्ष केलं होतं बघा, चिठ्ठीवरती झालते ते नगराध्यक्ष. त्यानंतर त्यांचा कार्यकाळ बघा आपण सगळ्यांनी पाहिलेला, इंदापूर तालुक्याला रत्नाकर मखरे म्हटलं की लोक ओळखत असतात. तसंच आता पोपट मखरे देखील त्या काळामध्ये राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यानंतर बघा अशोक क्षीरसागर म्हणून ते देखील राजकारणामध्ये जुन्या काळामध्ये सक्रिय होते. परत खंडेराव काकासाहेब नलावडे म्हणून एक होते बघा, ते देखील जुन्या काळामध्ये राजकीय राजकारणामध्ये चांगले सक्रिय होते. एक पवार म्हणून एक गुरुजी होते, त्यांचं देखील शंकरराव बाजीराव पाटील असतील किंवा गणपतराव पाटील असतील किंवा गणपतराव आवटे असतील, आवटे दादा यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं होते. तसंच बघा शुक्ला काका, रमेश शुक्ला शुक्ला काका म्हणून एक होते बघा. शुक्ला काका देखील त्यांचं देखील नाव मोठं राजकारणामध्ये होतं. अवसरी, बिडशिंग वगैरे त्या जो परिसर होता त्या परिसरामध्ये देखील त्यांचं चांगलं नाव होतं. म्हणजे हे सगळे आपण पाहिले बघा, शंकरराव बाजीराव पाटील, गणपतराव पाटील, राजेंद्र कुमार घोलप यांच्या काँग्रेसला मानणारे, तसंच काय गणपतराव आवटे दादा यांच्या सोबत असणारे कार्यकर्ते. आता बघा शंकरराव पाटलांचं वारस म्हणजे हर्षवर्धन पाटील मानलं जातं, ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत. गणपतराव पाटील यांचे अं, मुलं राजकारणामध्ये आहेत. तसंच राजेंद्र कुमार घोलप यांची मुलं राजकारणामध्ये आहेत, घोलप बंधू. परंतु गणपतराव आवटे ज्यांना आवटे दादा म्हणतो माळवाडीचे, त्यांची मुलं मात्र राजकारणामध्ये नाहीत, राजकारणापासून ते विरहित आहेत. तर का राजकारणापासून विरहित गेली ह्याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे गरजेचं आहे. तर बघा आज आपण पाहिलं की शंकरराव पाटील आणि गणपतराव पाटील, गणपतराव आवटे यांच्याबाबतचा इतिहास पाहिला आपण, जुना इतिहास. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.